महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भीमथडी जत्रेमध्ये स्टॉलधारक महिलेच्या पिशवीतून चोरट्यांनी एकाहत्तर हजार रुपयांची रोकड, पेनड्राईव्ह चोरून नेला. ही चोरी तेथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाल्याचं दिसून आलं. त्यावर शिवाजीनगर पोलिसांनी चौघा चोरट्यांना अटक केली आहे. मनोज पवार, संदीप गौड, रतिलाल परमार, विकी साळुंके अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत भाग्यश्री जाधव यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार सिंचन नगर येथील भीमथडी जत्रेत रविवारी सायंकाळी पाच वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा भीमथडी जत्रेत महिला बचत गटाचा स्टॉल आहे. स्टॉलवर कुरड्या, पापड, लोणची यांची विक्री करण्यात येते. रविवारी जत्रेत खूप गर्दी झाली होती. यावेळी त्यांनी आतल्या बाजूस ठेवलेल्या बॉक्समधून चोरट्यांनी एकाहत्तर हजार रुपयांची रोकड चोरून नेली. ही गोष्ट त्यांच्या लगेच लक्षात आली. त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी स्टॉलवरील सीसीटीव्ही पाहिले तेव्हा रोकड चोरताना चोरटे त्यात कैद झाले होते. त्यावरून त्यांनी भीमथडी जत्रेतील असणारे या चोरट्यांना पकडलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.